यानंतर बुलेटिनमध्ये घेऊयात बातम्यांचा वेगवान आढावा शंभर हेडलाईन्समधून. चौदावे पोप लिओ यांचा पदग्रहण सोहळा आज व्हॅटिकन सिटीमध्ये पार पडणार. भारतीय वेळेनुसार दुपारी दीड वाजता कार्यक्रम सुरू होणार. भारत सरकारचं एक अधिकृत शिष्टमंडळ या कार्यक्रमाला उपस्थित राहणार. युट्यूबर ज्योती मल्होत्राला हिसार पोलिसांकडून अटक. पाकिस्तानसाठी हेरगिरी केल्याप्रकरणी पोलिसांची कारवाई. आतापर्यंत सहा पाकिस्तानी हेरांना अटक केल्याची माहिती. युट्यूबर ज्योती मल्होत्राला हिसार पोलिसांनी अटक केली. पाकिस्तानसाठी हेरगिरी केल्याप्रकरणी पोलिसांची कारवाई. आतापर्यंत सहा पाकिस्तानी हेरांना अटक केलंय. ऑपरेशन सिंदूरबद्दल विदेशी सरकारांना माहिती देण्यासाठी केंद्राकडून सात शिष्टमंडळांची स्थापना. शिष्टमंडळांमध्ये सर्वपक्षीय खासदारांचा समावेश. अमेरिका, रशिया, स्पेनसह विविध देशात जाऊन भारताची बाजू मांडणार. पाकिस्तानला पुन्हा उभं राहण्यासाठी एक शतक लागेल. ऑपरेशन सिंदूर नंतर स्वामी रामभद्राचार्यांची प्रतिक्रिया. शस्त्रसंधीचा निर्णय आपल्याकडून झाला असता तर चांगलं झालं असतं. शस्त्रसंधीचं श्रेय डोनाल्ड ट्रम्प घेतायत, असदुद्दीन ओवेसींचं वक्तव्य. भारत पाकिस्तानपेक्षा अधिक मुस्लिम भारतात राहतात हे तुर्कीनं लक्षात घ्यावं, असदुद्दीन ओवेसींचं वक्तव्य. पाकिस्तानला पाठिंबा देण्याच्या निर्णयाचा तुर्कीनं फेरविचार करण्याचाही ओवेसींचा सल्ला. पाकिस्तानच्या कलाकारांना समर्थन देणारा सुष्मिता सेनचा व्हिडिओ व्हायरल. पाक कलाकारांना पाठिंबा देण्यानं सेन ट्रोल. भारतानं नेहमीच शेजारील राष्ट्रांसाठी मोठ्या भावाची भूमिका बजावली. भारत कोणाशीही वैरभाव ठेवत नाही, मात्र जर भारताच्या वाट्याला कोणी आलंच तर योग्य उत्तर देण्यास मागे हटणार नाही. ऑपरेशन सिंदूरवर सरसंघचालक मोहन भागवतांची प्रतिक्रिया. बनावट सिम कार्डद्वारे पाकिस्तानला संवेदनशील माहिती लीक करणाऱ्या देशद्रोही टोळीचा पर्दाफाश. राजस्थान, आसाम आणि तेलंगणामधून सात जणांना अटक. सिंधू जल करार स्थगित केल्याच्या रागातून दुबईमध्ये पाकिस्तानी तरुणांकडून एका भारतीय तरुणाचा छळ. अनेक दिवस उपाशी ठेवत प्यायला पाणी देखील दिलं नसल्याची माहिती.
ऑपरेशन सिंदूरमुळे राफेल मॅन्युफॅक्चरिंग कंपनीला मोठा फायदा, शेअर्स विक्रमी उच्चांकी पातळीवर. चंदीगड विद्यापीठानं तुर्की आणि अझरबैजानमधील तेवीस विद्यापीठांसोबतचे सामंजस्य करार रद्द केले. भारत पाकिस्तान युद्धाच्या पार्श्वभूमीवर निर्णय घेण्यात आला. मध्य रेल्वेच्या ठाणे आणि कल्याण स्थानकादरम्यान अप आणि डाऊन जलद मार्गावर आज मेगा ब्लॉक, सकाळी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत ब्लॉक असणार. हार्बर मार्गावर आज वडाळा ते मानखुर्द दरम्यान अप आणि डाऊन मार्गावर मेगा ब्लॉक, सकाळी अकरा ते संध्याकाळी चार पर्यंत मेगा ब्लॉक असणार. या काळात लोकल सेवा बंद राहणार. प्रवाशांना ट्रान्स हार्बरवरून प्रवासाची मुभा असणार. दगाबाज मित्रापेक्षा दिलदार शत्रू बरा. भाजप दगाबाज मित्र निघाला. उद्धव ठाकरेंनी साधला भाजपवर निशाणा. एकवेळ देशात भाजप राहणार नाही पण काश्मीर आपलंच राहील. जिल्हा प्रमुखांच्या बैठकीत उद्धव ठाकरेंचं वक्तव्य. तर वैचारिक विरोध असला तरी आम्ही पंतप्रधानांसोबतच, उद्धव ठाकरेंचं विधान. Sanjay Raut यांच्या बहुचर्चित नरकातला स्वर्ग या पुस्तकाचं प्रकाशन संपन्न. रवींद्र नाट्य मंदिरात प्रकाशन सोहळा पार पडला. यावेळी प्रकाशन सोहळ्याला uddhav thackeray, शरद पवार, जावेद अख्तर उपस्थित होते. ईडीकडून अटक होण्याआधी एकनाथ शिंदेंचा फोन आल्याचा संजय राऊतांचा दावा. शिंदेंनी अमित शहांशी बोलण्याचा प्रस्ताव दिल्याची माहिती. पुस्तक प्रकाशन सोहळ्यात ज्येष्ठ लेखक आणि गीतकार जावेद अख्तर यांनी हजेरी लावली. यावेळी बोलताना त्यांनी पाकिस्तानात जाण्याऐवजी नरकात जाणं पसंत असल्याचं सांगितलं. संजय राऊतांनी हे पुस्तक लिहिलं म्हणून जेलमधील खरी परिस्थिती समोर आली. नरकातला स्वर्ग या पुस्तकावर शरद पवारांची प्रतिक्रिया. सत्तेचा गैरवापर कसा होतो हे या पुस्तकात आहे, शरद पवारांची माहिती. बाळासाहेबांच्या विचारांवर निष्ठा असली तर पुस्तक काढायची वेळ आली नसती. एकनाथ शिंदेंची संजय राऊतांच्या नरकातला स्वर्ग या पुस्तकावर टीका. आपण खूप मोठे स्वातंत्र्यवीर आहोत असा आव आणून Sanjay Raut सध्या बोलतायत. संजय राऊतांवर नीलम गोऱ्हेंची टीका. Sanjay Raut यांचं पुस्तक म्हणजे मार्केटिंग. एखाद्याचं मार्केटिंग कसं करायचं तर राऊतांकडून शिकावं. बाळासाहेबांचे विचार सोडले त्याचवेळी तुम्ही नरकात गेलात. मंत्री प्रताप सरनाईकांचा राऊतांवर निशाणा. Sanjay Raut यांचं पुस्तक सत्यघटनेवर आधारित की काल्पनिक कथा? पुस्तक वाचल्यानंतर मी स्वर्गातला नरक हे पुस्तक लिहिणार, उदय सामंत यांचा राऊतांवर निशाणा.
उपमुख्यमंत्री Ajit Pawar रायगडच्या दौऱ्यावर. स्नेहल जगताप यांच्यासह अनेक कार्यकर्ते अजित पवारांच्या राष्ट्रवादीत करणार प्रवेश, तर मुंबई गोवा महामार्गाची देखील पाहणी करणार. भटक्या विमुक्तांना आता राज्यात कुठेही मिळणार रेशन, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंची माहिती. अमरावती महानगरपालिका निवडणूक भाजप स्वबळावर लढणार, भाजप नेत्या नवनीत राणांचं वक्तव्य. गडचिरोलीच्या पालकमंत्री पदावरून काँग्रेसचा हल्लाबोल. सहपालकमंत्री आशिष जयस्वाल सक्षम नसल्याचा आरोप. मुख्यमंत्री Devendra Fadanvis आंनी स्वतः लक्ष घालण्याची खासदार नामदेव किरसान यांची मागणी. छत्रपती संभाजीनगरमध्ये शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार रमेश बोरनारेंविरोधात भाजप कार्यकर्त्यांची तक्रार. आमदार बोरनारेंनी मारहाण केल्याचा कार्यकर्त्यांचा आरोप. राज्यात इलेक्ट्रिक वाहनांना टोलमुक्तीचा निर्णय, मात्र सतरा दिवस उलटूनही अंमलबजावणी नाही. त्यामुळे टोलमुक्ती कधी, इलेक्ट्रिक वाहनधारकांचा सरकारला सवाल. साताऱ्यात भाजपने काढली सद्भावना तिरंगा यात्रा. भारतीय सैनिकांचं मनोबल वाढवण्यासाठी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं रॅलीत सहभागी झाले. नांदेडमध्ये मध्य प्रदेशचे मंत्री विजय शहांविरोधात काँग्रेस आक्रमक. कर्नल सोफिया कुरेशींबद्दल वादग्रस्त वक्तव्य केल्याप्रकरणी जोडेमारो आंदोलन करत निषेध व्यक्त केला. यासोबतच बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक. कुठेही जाऊ नका, पाहत रहा ABP Majha.